स्वागत आहे मंडळी तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आणि आता आम्ही जातोय कुडाळला एका प्रमोशनच्या व्हिडिओसाठी. आणि ही बघा, आता मी ही साडी नेसते.
आजीबाई म्हणता चलतं.
होय. पेन कुठे आहे?
सोप्याकडे बघ ना.
पेन कुठे आहे?
काय सांग बाय.
चल निधी पटकन.
अरे हे चालू निधी
पेन दे.
पेन कशाला निधी?
नको नको निधी लेट जाता चल ये.
चल.
अरे हय बसन बरोबर होतं पटकन हय बसन सोपं नाही गो.
बंद झालं का?
हम्म?
हा ना.
होय ग पोरा, घर मी या साफ केलं, पण हे बघ, आम्ही आता कुडाळला जातोय आणि आमच्या गाडीवर हा बघा मनगा झोपलाय. त्याला वाटतं आमच्यावर कुडाळला यायचंय. हा बघा.
अरे
डावली मारली.
ना रागान बघता मला बघा.
आजच्या आधी नको.
आठच्या आधी चालता.
आजच्या आधी नको काय.
आ बावीस किलो द्या.
चल.
वाढदिवस करूया काय?
ए, थटल्याचा अभिषेक होतो काय?
हो.
ह्याचा अभिषेक.
ए तू कसं?
येऊया येऊया. आता हे आता दाखव फक्त आधी चल पटकन आपण ते जाऊया.
थांबा थांबा, अशी बसली अशी. आजी चल पटकन.
आता बघ आधी चल पटकन. ते उघडत येऊ नको पाटकन असं धपकन नाही फुटलं असं दाखव. आजी चल पटकन असं.
अगे आजी चल पटकन.
पुरे चल आता आजी बंद. बाहेर एक्सपोजर जास्त होणार. ये.
दादा, आमच्या आजीला मस्तसे पडदे दाखवा. दादा, आमच्या आजीला मस्तसे पडदे. दादा, आमच्या आजीला.
ये.
दादा, आमच्या आजीला मस्तसे पडदे दाखवा. नमस्कार दादा, आमच्या आजीला ना मस्तसे पडदे दाखवा.
समजलं ना? नमस्कार दादा, आमच्या आजीला ना घरी पडदे पाहिजे, मस्तसे पडदे दाखवा. ये.
नमस्कार दादा, आमच्या आजीला ना पडदे पाहिजे, मस्तसे पडदे दाखवा. नमस्कार दादा, आमच्या आजीला ना पडदे पाहिजे, मस्तसे पडदे दाखवा.
चला ना.
नमस्कार दादा.
हां, चला.
त्याचं पहिलं मारतात.
असं घेऊया,
तो मध्ये टाकूचा, बोलल्याच्या नंतर याच्या मध्ये टाकूचा.
असंच घेऊया, असं घेऊया डायरेक्ट. म्हणजे मागचे पडदे पण दिसतील. वाव, किती सुंदर पडदे आहेत. हो, जरा इकडे असं बघितलं नाही तर चल जरा, म्हणजे हात लावून असं बघ त्यांना आणि वाव, किती सुंदर पडदे आहेत.
कोणीतरी ओके, चलो डन. आपल्या घराची शोभा वाढवण्यासाठी आपल्याकडे भरपूर रंग असतात, त्याच्यामुळे आपल्याकडे रेस्टॉरंट, हॉटेल फक्त घराचाच नाही काम केलं त्यांना पंबल ऑर्डर घेतले जातात, तेही त्यांच्या मनपसंती.
एवढे घेऊया मनापसंत.
आणि आपल्याकडे कलर
मनपसंती. आता इथून सुरुवात काय करायला पाहिजे? तसंच आपल्याकडे इंडियन अमेरिकन प्लेट्समध्ये व्हरायटी इंडियन अमेरिकन प्लेट पण अवेलेबल आहे.
कलरमध्ये भरपूर व्हरायटी, कलरमध्ये
तसाच हा तसंच आपल्याकडे.
काय काय माझे कसे कसं घेऊया ना.
हा
हो,
हा, इकडे तर भरपूर व्हरायटी आहेत.
इकडे तर भरपूर व्हरायटी असतात.
इकडे तर तुमचं
तेवढं बोलता तुम्ही, तेवढं बोलता आपण.
इकडे तर भरपूर व्हरायटी आहेत. अजून तुमच्याकडे काय काय मिळतं? इकडे तर भरपूर व्हरायटी आहेत. अजून तुमच्याकडे काय काय
जमतो काय
हम्म.
मिळतं?
आम्हाला बघ, आम्हाला रिटेक
वा, या सगळ्याच भारी आ. पण ते माझे जुने सोफे असत ना, ते जरा नवीन करून देशील?
झिला रावला.
दीदी
जरा बोला पण.
सगळ्यात भारी.
म्हातारी बोलतो ना, म्हातारी कसं बोलले?
हे डायरेक्ट झोपा म्हणजे पाय बी वर ठेवून बोला मग.
हा.
होय, तर आधी कशी आधी कशी असता कशी तुम्ही कशी असते ना बिनधास्त.
ते सिटिंगचा काही इश्यू नाही, ती जशी कम्फर्ट मध्ये बसेल तसं काही इश्यू नाही.
हे चालू माहिती आहे असं करून सोपे कडे
सोप्या तिकडे आपण कसं बोलताना आपण हे बोलत असताना आपण ते बाजूला हे फोटो दाखवतो, कारण काय माहिती तिकडे सगळं.
काय केली काय गेला
हॉटेलात
काय करून येतो?
व्हिडिओ.
एका वाक्यात उत्तर द्यायचं असं येतं. काय केलं व्हिडिओ?
कुडाळात
कुडाळात काय?
कृष्णाई कोचिंग वर.
कृष्णाई कोचिंग वर. आता आमची गाडी
तर कोकणी पोरग्याची गाडी बंद पडलेली आहे. आम्ही आता गॅरेजमध्ये आलेलो आहोत.
नाही दे, तू सांग काय आला.
आता आमची गाडी बंद पडली आणि आम्ही आता गॅरेजमध्ये आलो.
शी नदी नको करू, साईल हो ना.
हात पण गायब झालेले आहे.
काय चाललं <laughs> काय चाललं गो बाजार ग?
शी.
हा
घरात ना
काय झाला? बोल बोल, काय चाललं? मुंबई. तर निधी चालला मुंबई. काय बघा बाजार घेतल्या आणि
आमची गाडी बंद पडली आणि आम्ही त्यांची गाडी घेऊन गेलो तर त्याची हवा निघाली टायरची.
ते पण पंक्चर झाली.
आणि आता तर कॅब बुक केली आहेस का?
कॅब बुक केली आता आम्ही. बघा चालू होतं कॅब बुक. कॅब आल्यावर दाखवतो तुम्हाला. भारी.
काय आलं?
हं?
काय काय आलं म्हटलं तू?
काय नाही.
चॉकलेट तरी.
कॅब आल्यावर दाखवते ना मग कॅब
कॅप
कॅब
येली असं वाटतं मला तुझी.
केली
हा ती नाही
नाही नाही
दुसरी.
तसली आमची आहे, दाखव. नको नको, डायरेक्ट सरप्राईज. आम्ही एकदम भारी
बाय
कॅब आली. मी नाही.
गो निधी, निधी प्लीज मागे
मोबाईल निधी.
उत्सव.
ह्या धर.
चल चल बाई.
ठीक आहे, ठेव गं, पाठी तरी भाजी.
निधी, मांडीवर बस. निधी, मांडीवर घे.
थांब थांब, पाठी ठेव.
लघुत्तम म्हणजे लहानात लहान. सामायिक विभाज्य.
लघुत्तम सामायिक विभाजक.
आता याचा लसावी विचारला.
लाईव्ह नाही व्हिडिओ चालू.
लसावी तर याचा अर्थ काय? सोपा सांगतोय. मग अवयव पाडून कसे करायचे नंतर सांग. तर याचा अर्थ काय? तर बारा आणि अठराने भाग जाणारी लहानात लहान संख्या कोणती? बाराने व अठराने भाग जाणारी लहानात लहान संख्या कोणती?
लहान संख्या दोन.
असा त्याचा अर्थ.
तर रात्री मी झोपली, त्यामुळे व्हिडिओ संपवायला भेटला नाही. आणि कालचा व्हिडिओ आता हा संपतोय. आणि आता मी क्लासला जाते आणि नंतर क्लासवरून आल्यावर आमच्याकडे कोणतरी येणार आहे, तो व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाठवू. Bye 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 bye.